बौद्ध लेणीच्या बचावासाठी आंबेडकरी संघटनांच्या वतीने मोर्चा सुरू आहे. ते आता रस्त्यावर उतरले आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयावर हा मोर्चा धडकलाय. बुद्ध लेणी बचावासाठी हा मोर्चा काढण्यात आला असून छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेडकरी संघटनांच्या वतीने शहरातील बुद्ध लेणीच्या पायथ्याचे विपश्यना केंद्र आणि विहार हे विद्यापीठ जागेच्या बाहेर आहे. तरी खोडसाळपणे या पवित्र स्थळाला छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने अतिक्रमण समजून नोटीस बजावली आहे. त्यामुळे याच्या मागे कोण आहे याचा शोध घ्यावा. या स्थळाचा बौद्ध सर्किटमध्ये समावेश करून शासनाने तेथे पुरेशा सोयीसुविधा द्याव्यात, या मागणीसाठी विराट मोर्चा काढण्यात आलाय. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत हा विराट मोर्चा काढण्यात आला असून आंबेडकरी अनुयायांच्या वतीने घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. या मोर्चाला पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळाला असून या मोर्चात लाखोच्या संख्येने बौद्ध अनुयायी उपस्थित होते.
जोपर्यंत अखिल भारतीय भिक्खू संघ या ठिकाणी येत नाही तोपर्यंत मोर्चाची सुरुवात होणार नाही. जोपर्यंत भिक्खू संघ या ठिकाणी येत नाही तोपर्यंत मोर्चाची सुरुवात होणार नाही, हे लक्षात ठेवा. अखिल भारतीय भिक्खू संघ पूर्ण थांबणार आहे. त्याच्या मागे आपल्या माता भगिनी चालतील आणि त्याच्यानंतर आपल्याला मागे चालायचं आहे. लोकशाही मार्गाने आपला तो मोर्चा निघालेला आहे.
बौद्ध लेणी बचाव,
बौद्ध लेणी बचावच्या निमित्तानं एल्गार मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा 1 वाजता निघून विभागीय आयुक्त कार्यालयावरती त्याचा समारोप होणार आहे.
आणि या मोर्चाची प्रमुख मागणी आहे की जी बौद्ध लेणीला जी हजारो वर्षापासूनची लेणी आहे आणि 50 ते 60 वर्षापासून त्या ठिकाणी बौद्ध विहार आहे, मेडिटेशन सेंटर आहे, एक ऑक्सिजन हब तयार केलेला आहे, ते तोडण्यासाठी पोलिसाच्या मार्फत या ठिकाणी नोटीस चिटकवण्यात आली आणि ते तोडायचा आदेश देण्यात आला. ते ऐकल्याबरोबर शहरातील अनेक बौद्ध अनुयायी संतप्त झाले आणि त्याच दिवशी माननीय पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन त्यांना घेराव घातला आणि जाब विचारला. त्यावेळेस पोलिसांनी ती नोटीस काढून घेतली, परंतु आमच्या भावना दुखावल्या असल्यामुळे आम्ही 7 तारखेला हा मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने बौद्ध अनुयायी या ठिकाणी हजर राहणार आहेत आणि हा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावरती जाऊन अधिकाऱ्याला सांगणार आहोत की ही लेणी हजारो वर्षापूर्वीची आहे, हे बौद्ध विहार 50-60 वर्षापूर्वीचं आहे, याला बौद्ध सर्किटच्या माध्यमातून याचं नियमितीकरण करावं, त्याला 70 कोटी रुपयाचं अनुदान द्यावं व आमच्या भावनाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी. जर हे झालं नाही 12 तारखेपर्यंत तर तुम्हाला येणाऱ्या या समारोपाच्या सभेमध्ये या नवीन घोषणा केल्या जाईल आणि ती घोषणा या शहरातील नागरिक, पोलीस अधिकाऱ्याला, शासनाला आणि सरकारला सुद्धा परवडणार नाही या ठिकाणी मी सांगतो आणि सगळा मोर्चा शांततेने होणार आहे.